चला जायचं? हो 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 चला. हो, या देवीचं सुद्धा छान असं दर्शन ना मम्मी, दर्शन किती छान झालं ना? हा, खूप छान दर्शन झालं. चला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला, त्यासाठी thank you so much. आणि भरपूर जणांना साडीचा जो व्हिडिओ होता त्याचा त्याचा म्हणजे काही लोकांना खूप असे प्रश्न पडले होते, कोमल तू तुझ्या एकटीसाठी साडी घेतली का, मम्मीला घेतली नाही का, बाकीच्या फॅमिली मेंबर्सला साडी घेतली नाही का? तर असं नाही आहे, माझ्यासाठी मी साडी घेतली तर तिथे मम्मीला सुद्धा मी साडी घेतलेली आहे. एवढंच आहे का मी दाखवलं नाही का मी किती जणांना साड्या घेते, मी फक्त असं दाखवलं का मी साडी घ्यायला साडी घ्यायला आलेली आहे. कारण की ज्या साड्या त्या जेवढ्या पण साड्या मी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या साड्या तुम्हाला लग्नामध्ये बघायला मिळतील, आम्ही नेसलेल्या. आणि नॉर्मल आहे, जेव्हा पण आपलं आपल्या घरात लग्न असतं तर ते सगळ्यांचंच कर्तव्य असतं का आपल्या आईला साडी घे घेतली पाहिजे. आणि ते मला माहिती आहे ॲक्च्युली, ते का ते त्या ते जे कर्तव्य आहे ते सगळ्यांनाच मला असं वाटतं माहिती असतं. तर घरात मग जेवढे पण फॅमिली मेंबर आहेत त्यांना साड्या घेणं या गोष्टी आमच्या ऑलरेडी झालेल्या आहेत. पण एवढंच आहे का त्या गोष्टी मी असं खूप पॉईंट टू पॉईंट सांगितलेलं नाही, बघा ही मम्मीची साडी आहे, ही याची साडी आहे, ती त्याची साडी आहे, कारण की ते ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. तर आजचा जो व्हिडिओ आहे ॲक्च्युली तो वेगळा व्हिडिओ आहे आणि तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये थोडंसं मी शेअर केलं होतं का घर घरात म्हणजे लग्नाच्या पत्रिका आलेल्या आहेत आणि मम्मीने ते देवासमोर ठेवल्या होत्या. आणि आज आम्हाला काय करायचं आहे, इगतपुरीमध्ये जेवढे पण मंदिरं आहेत तर तिथे आम्हाला पत्रिका सुद्धा ठेवायची आहे आणि देवींची ओटी सुद्धा भरायची आहे. आणि आम्हाला जायचं आहे घाटन देवीला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल का इगतपुरीमधलं घाटन देवी हे खूप प्रसिद्ध देवस्थान आहे आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणात जत्रा भरत असते. लहान होतो तेव्हा आम्ही तिथे जायचो, आता खूप वर्ष झाली आम्ही गेलेलो नाहीये तिथे. म्हणजे मम्मी आणि उमेश आणि हे घरचे फॅमिली मेंबर जातात, पण मी खूप वर्ष झाली तिथे गेलेली नाहीये. आता तिथे जायचं आहे, त्या निमित्ताने माझं सुद्धा दर्शन होईल आणि ओटी भरायची आहे, पत्रिका ठेवायची आहे आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि त्याचबरोबर भरपूर जण विचारत होते का कोमल लग्न कधी आहे, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे का लग्न कधी आहे. तर तुम्हाला सुद्धा बघायला आवडेल आणि तुम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहात मला माहिती आहे. तर चला आता घरचे जे देव आहे, आमची जी कुलदैवता आहे माहेरची, ते तिथे अगोदर ओटी भरून घेते, पत्रिका ठेवते देवासमोर, पूजा करून घेते छान आणि नंतर बाकीच्या गोष्टी शेअर करते. चला. वरसुआई माता की जय.
आणि इथे ही जी पत्रिका आहे ती सुद्धा देवापुढे काल ठेवली होती, तुम्ही बघितलं. हो, एक अम्ब्रेला राहू दे. तर आमची तयारी झालेली आहे, निघतो अगोदर आम्ही. आणि तुम्हाला इथे हळदी कुंकवाचं समोर सामान दिसत असेल बघा. तर चला आता मम्मीने ऑलरेडी सगळं सामान घेतलेलं आहे, हे बघा हे.
हे बच्चे.
चला, आणि परिबेला पण छान तयार झालेले आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. दोघींना छान तयार केलं, हा फ्रॉक घातलेला आहे दोघींना. छान छान दिसतंय तुम्ही. जायचं ना आपल्याला?
हा, ते पण मी पण घेऊन जाणार.
हं, चला. हा नाही हो म्हणायचं पण. हां काय म्हणायचं?
हा.
हो ठीक आहे, घे. चला चला, सँडल वगैरे घाला. चला जवळ आलो आहोत आता आपण, पोचलो आहोत आता. मम्मी पण आज खूप छान दिसते मम्मी. चला चला. हम्म, चल. परीला झोप येते, बेलाला झोप येते. चला चला.
हे छान हवा येते.
फक्त चायनी लावते, चेन लावली दोन मिनिटं.
तर हे आहे घाटनदेवी मंदिर. आता तर खूप डेव्हलपमेंट झाली. अगोदर तर इथे काही वर्षांपूर्वी काहीच नव्हतं, फक्त मंदिरच होतं. आणि मंदिर पण हे काही वर्षांपूर्वी नवीन बांधलेलं आहे.
ती मारायची.
अगोदर एकदम जुनं मंदिर होतं. चला तुम्हाला अगोदर दाखवते. हे आहे मंदिर. इथे आल्याच्या नंतर एकदम प्रसन्न वाटतं. आणि काही इथे दुकानं सुद्धा आहे, म्हणजे हार, ओटीचं सामान, नारळ, अगरबत्ती, सगळं पूजेचं सामान इथे मिळतं. आणि इथलं जे वातावरण आहे एकदम मस्त असतं. घंटी वाजवा. हा कर वाजव. नाही मस्त. मम्मी पकडे करते. काय घे, काय घे, बेलाचं करते. ये बेला, वाजव
केला
वाजव वाजव वाजव.
मी वाजवलं.
चल पडत परी खाली पाणी आहे.
अगं हा, हे छोटे.
हे आहे घाटन देवीचं मंदिर की जय. प्रसिद्ध असं देवस्थान आहे इगतपुरीचं. आणि जेव्हा नवरात्र असते तेव्हा इतकी गर्दी असते दर्शन करायला.
म्हणजे फुल असते.
हो ना.
आई लक्ष्मी देव आहे का?
हम्म हा, मी लक्ष्मी आहे.
मग तू लक्ष्मी, तुझं नाव लक्ष्मी आहे. उची उच
दुर्गादेवी, दुर्गादेवी, दुर्गादेवी.
दुर्गा.
ती काय सिंहासनावर बसली ना, ठीक आहे.
आणि हा.
पाय पडा, जय बाप्पा करा. आमचं एकदम छान दर्शन झालं. आणि तुम्हाला मी सांगितलं का इथे जेव्हा नवरात नवरात्र असते जेव्हा, आणि इथे खूप जास्त गर्दी असते, एक एक दीड दीड तास लवकर दर्शन होत नाही, रांगेत लोक उभे राहतात. आणि आता बघा एकदम छान दर्शन झालं. माझ्या मागे बघा तुम्ही, देवीचं सुंदर असं मंदिर आहे आणि ही वरची देवी आहे आणि अजून एक खाली मंदिर आहे, ती खालची देवी. निसर्गरम्य वातावरण आहे. जेव्हा पण तुम्ही खा खाली रोड आहे, खा इथून जायला मागच्या साईडला असं रोड आहे आणि तिथे खाली गेल्याच्यानंतर छोटे छोटे गावंसुद्धा लागतात आणि निसर्ग स सौंदर्य अप्रतिम आहे. आणि इथे वेगवेगळे धबधबेसुद्धा आहे, ते सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. लोकं तिथे येतात स्पेशली पावसाळ्यामध्ये. आणि जेव्हा लहान होतो तेव्हा मग असं यायचो, जत्रा असायची तेव्हा, त्याच्या व्यतिरिक्त असं आधे अधूनमधून पाया पडायला यायचो आम्ही. पण आता खूप वर्ष झाली मी पाया पडायला आलीच नव्हती. ते मला असं वाटतं बेलाचा जन्म झाला होता का तेव्हा आली होती, का परीचा जन्म झाला होता? हां, परीचा जन्म झाला होता तेव्हा अशी नवरात्रच होती. आणि आणि जेव्हा ओटी भरण्यासाठी दर्शन घेण्यासाठी तेव्हा आली होती. त्याच्यानंतर मग आत्ता येणं झालं माझं. आणि बघ खालच्या देवीला जायचं ना, हां, इथून खाली जायचं आणि ऑटो तर बाहेरच आहे. चला खालच्या देवीला ना. हां, परी हे पकड, चल. आम्ही निघालो आता. दुसरं मंदिर आहे, ते जवळच आहे पण ते खालच्या साईडला आहे, तिथे जायचं आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं का परीचा जन्म झाला होता तेव्हा आले होते. नाही, विशाल भाऊचं पण लग्न ठरलं होतं ना तेव्हा पण आम्ही आलो होतो पत्रिका ठेवण्यासाठी. आता मला आठवलं, ॲक्च्युली मी विसरून गेली होती. तर लगेच असं क्लिक होतं नाही का, नाही ते म्हटलं नाही मध्ये एक चक्कर तर झालाच होता नाही का असं. तर चला आता खालची देवी आहे, आम्हाला तिथं जायचंय. नाही बघा या मॅडमने पूर्ण असं कपाळ भर भरवलेलं आहे पूर्ण कुंकवाने. बघ ना, राहू दे, तिला खूप आवडतं असं कुंकू लावायला, असं स्वतः पण लावते आणि दुसऱ्यांना पण लावते.
येऊ दे.
हा ना मॅडम, आंबाबाई आमची ती आंबाबाई, आंबाबाई येतो आंबाबाई.
ठीक आहे मम्मा. ठीक आहे.
हे बघा इथून असा खाली रस्ता आहे.
आम्ही पाहिजे.
का?
हम्म, पूर्ण गरज गरज गरज.
मग आवाज नाही येत.
खालच्या देवीला आलो आहोत, जवळच आहे, दोन मिनिटाचं अंतर आहे. वरतून असा खाली रस्ता आहे आणि इथे बघा वेगवेगळे शॉप सुद्धा आहे. जेव्हा जत्रा भरते तर इथे असं वेगवेगळ्या वस्तू विकायला असतात. चला आता ह्या खालच्या देवीचं दर्शन घडवते तुम्हाला. इथे आता एकदम छोटीशी घंटी आहे, अगोदर एकदम इथे ना अशी मोठ्या साईजची एकदम घंटा असते, ती काढून घेतलेली आहे आता.
मी पण करू मम्मा?
हा कर बाबा.
हो का?
इथे हवन होतं.
हे काय आहे मम्मा?
हा
मम्मा चल. माझं खाली काय जाऊ दे.
ही खालची देवी. हो हो घेतो सगळं. हो, या देवीचं सुद्धा छान असं दर्शन ना मम्मी, दर्शन किती छान झालं ना. हा, खूप छान दर्शन झालं. चला आता इथून आम्हाला जायचं आहे मार्केटला. मार्केटला पण त्या साईडला पण खूप सारी अशी देवीची मंदिरं आहे, तिथे सुद्धा जायचं आहे. तिथे सुद्धा देवीची ओटी भरायची आहे. आणि आपण म्हणतो ना गाव देवीला अगोदर आमंत्रण द्यावं द्यायचं ना मम्मी, असंच असतं ना, गाव देवीला अगोदर आमंत्रण द्यायचं असतं लग्नाला, हा ना, पत्रिका देऊन ओटी ओटी भरून आमंत्रण द्यायचं असतं. चला विशाल भाऊच्या वेळेस पण असंच केलं होतं, इव्हन माझ्या लग्नाच्या वेळेस पण असंच केलं होतं. तर आम्ही उतरलो आहोत आता आणि इथे सीतामाता मंदिर मंदिर आहे, तिथं ओटी भरायची आहे आणि त्याच्यासमोरच हॉल आहे, तिथेच माझं लग्न झालं होतं. <laughs> माहेश्वरी मंगल कार्यालय. मेला थांब इथे. चला आता या देवीची सुद्धा आम्ही ओटी भरून घेतो. चला गावदेवी सीतामाता. काय सांगितलं का? हा सुट्टी. इथे तीन देवी आहे आणि या तीन देवीची ओटी भरायची आहे. आणि ही गावदेवी आहे. आणि नारळ पण घेऊ, तांदूळ घेऊ बाबा. आणि आज एकदम छान गोष्ट अशी की जास्त पाऊस नाहीये आज, म्हणून एकदम छान दर्शन होत आहे. नाहीतर मग काल सारखं तुम्ही हळदी कुंकाचा तो व्हिडिओ बघितला, जायच्या वेळेस पाऊस होता पण रिटर्न येताना पाऊस थांबला होता. पण पाऊस नसला का असं व्यवस्थित जाता येतं, पूजा करता येते, दर्शन छान होतं, कपडे सुद्धा ओले होत नाही. तर इकडनं असं जाऊया आपण. चला आता आम्ही या देवीचं दर्शन झालेलं आहे आणि तीन देवी होत्या तर त्यांची सुद्धा ओटी भरलेली आहे छान. आणि आता इथून आम्ही पुढे चाललो आहोत, तिथे पण मंदिर आहेत तर तरी ते हां.
आणि तुझ्या मम्माचं लग्न झालं होतं.
आणि हो, आणि हा हॉल आहे, या हॉलमध्ये माझं लग्न झालं होतं, तुम्हाला दाखव. हा हॉल होता माझ्या लग्नाचा, इथे लग्न झालं.
तुम्ही बघितलं, आम्ही जेवढे पण मंदिर होते तिथे आम्ही ओटी भरलेली आहे. आणि जेव्हा मला इथे यायचं होतं, मी जेव्हा अनाऊन्स केलं होतं की मला माझ्या भावाचं लग्न आहे तेव्हा मला यायचं आहे, इवन मी इथे अनाऊन्स केलं होतं त्या व्हिडिओच्या खाली पण खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या का कोमल लग्न कधी आहे, लग्नाची तारीख काय आहे, तर प्लीज आमच्यासोबत शेअर कर. इवन भरपूर जणांचे हे पण कमेंट्स आले की एवढं पावसात का बरं लग्न ठेवलं, काहीच एन्जॉय करता येणार नाही. तर त्याचं रिझनसुद्धा मी दिलेलं आहे का जेव्हा आमचा विचार होता डिसेंबरमध्ये सुद्धा लग्न ठेवायचं, पण तेवढ्या सुट्ट्या नसतात परिबेलाला, त्यामुळे मग आम्ही म्हटलं नाही आता ऑगस्टमध्ये ठेवलं तर चालेल, कारण की परिबेलाला दोन महिने सुट्ट्या असतात. आता भरपूर जणांचे मला कमेंट्स येतात का परिबेलाला एवढ्या सुट्ट्या का बरं मिळाल्या, तर इथे समर वेकेशन चालू आहे, म्हणजे युरोपमध्ये समर वेकेशन चालू आहे, तर त्यामुळे दोन महिन्या सुट्ट्या दोन महिने सुट्ट्या असतात. त्यामुळेच आम्ही विचार केला का यावेळेस जास्त सुट्ट्या आहे म्हणून मग लग्न ठेवलं तर बेस्ट राहील. भरपूर कामं असतात लग्नाची, तुम्हाला माहीतच आहे, आणि वेळ पण द्यावा लागतो. पंधरा दिवसामध्ये काहीच होत नाही ना, शॉपिंग होते ना व्यवस्थित काही गो गोष्टी करता येतात. आणि आम्हाला एवढी धावपळ करायची नव्हती, आम्हाला ना थोडंसं निवांत पाहिजे होतं, कारण की दरवेळेस येतो ना, दरवेळेस काय होतं नुसती धावपळ आमची असते, कोणाला व्यवस्थित भेटता येत नाही काही नाही. पण यावेळेस तुम्ही बघितलं आम्हाला सर्वांना भेटता येत आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येत आहे, शॉपिंग एकदम मस्त हळूहळू चालू आहे, घरातल्या ज्या गोष्टी आहे म्हणजे खूप साऱ्या गोष्टी, असं मांडवचं, डीजेचं, सगळ्या गोष्टी, त्या गोष्टी पण अरेंज करणं खूप गरजेचं आहे. तर हळूहळू होत आहे या गोष्टी, कारण की खूप मी खूप अगोदर आले आणि वेळ होता, जेव्हा मी आले तर ऑलमोस्ट दीड महिना होता लग्नाला. तर भरपूर जणांचे कमेंट्स आलेले आहे, कोमल ताई लग्न कधी आहे, तर मला सगळ्यांना ला सांगायचंच होतं लग्न कधी आहे, पण जोपर्यंत पत्रिका छापून ये होत नाही, पत्रिका ही देवापुढे दाखवणं होत नाही, ओटी भरणं होत नाही, त्यानंतर मग मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. पत्रिका छापायला गेल्या होत्या, तुम्ही बघितलं पत्रिका छापल्या होत्या, आम्ही मम्मी आणि मी गेलो होतो. पत्रिका दोन तीन दिवस लेट आलेल्या आहेत, त्यामुळे खूप उशीर झालेला आहे. आता पटकन आम्हाला पट पत्रिका वाटायच्या सुद्धा आहे आणि काही पत्रिका आहे त्या व्हॉट्सअपला सुद्धा पाठवायच्या आहेत. तर बघा, आणि ही अशी आपण ओपन करायची अशी. तर माझ्या होणाऱ्या वहिनीचं नाव अश्विनी आहे. भरपूर जण म्हणत होते का नवीन वहिनी आहे तर तिचं नाव काय आहे, तर ती वहिनी नवीन होणारी जी वहिनी आहे ती तर तुम्हाला लग्नातच बघायला मिळणार. आणि तिचं नाव अश्विनी आहे आणि लग्न आहे सोळा ऑगस्टला. खूप कमी दिवस राहिलेले आहे. आणि परत मी एकदा म्हणते, लग्नाची डेट निघून जरी गेली ना तरी पण हे व्लॉग्स थोडे लेट येणार आहे, सात आठ दिवस लेट येऊ शकतात, कारण की मला मेहंदीचे व्हिडिओज असणार आहे, हळदीचे व्हिडिओज असणार आहे, देव काढण्याचे व्हिडिओज असणार आहे, लग्नाचे वेग व्हिडिओज असणार आहे, कन्यादानचे, लग्न लागायचे, तिकडनं वरात घेऊन येतोय, वरात घेऊन चाललो आहोत, परत इथे हळद उतरवणं, खूप साऱ्या गोष्टी असतात, तुम्हाला माहीतच आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला डिटेलमध्ये दाखवायचे सुद्धा आहे. आणि हे मेमरी ज्या आहेत ह्या सेव्ह राहतील यूट्यूबमध्ये. कधी वाटलं तर तरी मी ये हे व्हिडिओज बघू शकते. इवन तुम्ही सुद्धा हे व्हिडिओ बघू शकता. माझे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहात तुम्ही, तर असं नाही होऊ शकत का मी लग्नाची तारीख तुम्हाला सांगणार नाही, बरोबर आहे का नाही? तर म्हणून हळूहळू सगळे ब्लॉग्स येतील. याचा अर्थ असा नाही का मी लपवते गोष्टी किंवा खोटं बोलते, असं व्हायला नको. म्हणूनच मी तीन चार व्हिडिओमध्ये मी मेन्शन करते का ब्लॉग्स लेट येतील, कारण की हळूहळू गोष्टी आम्ही ना तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. आणि लग्नाच्या किती साऱ्या गोष्टी असतात तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. तर पत्रिका आलेली आहे, आज सगळं व्यवस्थित झालं, जेव्हा ओटी वगैरे भरणं झालं, छान पूजा झाली, को काहीच गर्दी नव्हती. तर एक मनामध्ये जे समाधान मिळतं ना आपल्याला, तर ते एकदम वेगळंच होतं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी. आणि देवापुढे या सगळ्या गोष्टी होतं ना, तर मग लग्नाच्या गोष्टी करायला कसं एक वेगळीच एनर्जी मिळते. अगोदर सगळं देवाचं झालं ना, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी करायला एकदम इझी असतं. आणि देवाचा पण आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो जेव्हा लग्न कार्य असतं तेव्हा. मी तर यावर आहे ना खरंच खूप बिलीव्ह करते. तर येस, शैलेशचं लग्न आहे सोळा ऑगस्टला आणि खूप खुश आहोत आम्ही. लग्न एकदम धमाकेदार होणार आहे. तुम्हाला सुद्धा बघायला खूप आवडणार. ब्लॉग्स पण मी एकदम धमाकेदार बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला हे सगळे ब्लॉग्स बघायला नक्कीच आवडतील. आणि सध्या धावपळ होत आहे म्हणून मग सगळ्या गोष्टी पण काय असेल ना थोडं रिलॅक्समध्ये करते मी. पण मला तुम्ही तुमचे इतके छान छान कमेंट्स येतात नेहमी, खरंच thank you so much. आणि कोणी कोणाचा गैरसमज झाला असेल तर प्लीज गैरसमज करून घेऊ नका. कधी कधी काय होतं, तुम्ही काही काही व्हिडिओ स्किप करतात बघताना, त्यामुळे त्या व्हिडिओची लिंक लागत नाही, त्यामुळे कधी कधी गैरसमज होऊ शकतो तुमचा. आणि मला निगेटिव्ह कमेंट्सने वाईट वाटत नाही. कोणाचा गैरसमज असतो तो मी नेहमी दूर करण्याचा प्रयत्न करते. तर येस, आणि तुमचे इतके छान छान पॉझिटिव्ह कमेंट्स माझ्यासोबत असतातच आणि तुम्ही सगळे काळजी करतातच. मला किती कमेंट्स आले, कोमल तू काळजी घे, तुझ्या पायाला एवढं लागलेलं आहे, याच्यावरच मला कळतंय का तुमचं सर्वांचं किती प्रेम आहे माझ्यावर. तर येस, आता थोडेच दिवस राहिलेले आहे लग्नाला, तर आम्ही सगळे खूप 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 एक्सायटेड आहोत. खूप मजा मस्ती धमाल होणार आहे. हळदीचं सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ही लग्नाची जी पत्रिका आहे ती कशी वाटली हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.